नमस्कार, मी सागर दैतुले, बोरवाडी वडगाव कांदळी, जुन्नर तालुक्याच्या पूर्व पट्ट्यातील अतिशय ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सर इथून मागं कधी हे करिअर मार्गदर्शन विशेष शिबिर आपल्या तालुक्यात मला वाटतं झालं नाही, पण झालं तर पण ते किरकोळ स्वरूपात झालं. यावेळेस अतुलदादा बेनके युवा मंचच्या वतीने व स्वतः अतुलदादा बेनके आमचे युवा नेते यांच्या वतीने सतरा तारखेला मला वाटतं त्या दिवशी शनिवार आहे, त्या दिवशी जय हिंद पॅलेस या ठिकाणी मोठ्या भव्य दिव्य प्रमाणात या ठिकाणी प प्रशिक्षण शिबिर व करिअर मार्गदर्शन प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. त्याचा तालुक्यातील सर्व शेतकरी वर्गातील विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी अकरावी बारावीला जे उत्तीर्ण झाले त्यांनी भविष्यातील पु पुढील वाटचाल कशी करायची, काय करायची, कोणत्या पद्धतीने करायची त्याचं मार्गदर्शन त्यांना या ठिकाणी मिळणार आहे. त्याकरता सगळ्यांनी या ठिकाणी येऊन उपस्थित राहायचं आहे. त्या दिवशी आमच्या तिथे पण एक दोन विद्यार्थी असे आले होते बुवा, सत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के सायन्सला मार्क आहे, हिंदमाता विद्यालयाचे विद्यार्थी होते, पुढे काय करायचं कसं करायचं, तर ते आता हा योग्य स्टेज त्यांना मिळालेला आहे. एक ह्या पा ठिकाणी त्यांना आम्ही बोलू. तर मी पुन्हा एकदा अतुलदादा युवा मंच, आमचे युवकचे अध्यक्ष सूरजभाऊ वाजगे, जयसिंग आवटे असतील, सलीमभाई सय्यद असतील, बाळासाहेब सदाकाळ असतील यांना धन्यवाद देतो. स्वतः प कथे सर असतील यांनी या कार्यक्रमाची संकल्पना राबवली आणि हा कार्यक्रम आम्ही ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांकरता आयोजित करतोय, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी सतरा तारखेला शनिवारी जय हिंद पॅलेस या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही सर्वांना नम्रतेची विनंती व आग्रहाचे आमंत्रण.